तुमच्या घरातील दोन वस्तू एकत्र करून बनवा घरच्या घरी जालिम तणनाशक. होय शेतकरी मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. पावसाळ्याचे दिवस आता सुरू झालेत, पेरणीचा हंगामही सुरू झालाय. अशातच घराभोवती किंवा शेतामध्ये काँग्रेस असेल, गाजर गवत, लवाळी, हरळी, कोरडू अशी विविध प्रकारची तण त्या ठिकाणी पाऊस पडून गेल्यावरती उतरून येतात. मात्र यांना कायमचं गायब करण्यासाठी एक जादुई फॉर्म्युला सापडला आहे, ज्यामध्ये घरातील दोन वस्तू लागतात आणि याला खर्चही अगदी 0 रुपये येतो. यावर संशोधनही झालं आहे, तणनाशकाची कार्यक्षमताही तपासली गेली आहे, ज्यामध्ये तण हे पूर्णतः त्या ठिकाणी नष्ट होतं. यामुळे या तणनाशकाचा जो काही वाढलेला खर्च आहे तो आता शेतकऱ्यांचा कमी होणार आहे आणि त्यामुळे घरातील जे काही दोन वस्तू आहेत या वस्तू वापरून आपण तणनाशक बनवण्याची पद्धत व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अतिशय जबरदस्त आणि परिणामकारक असं जालिम तणनाशक बनवण्यासाठी या दोन वस्तू घरातच उपलब्ध असतात. या वापरण्याची आणि एकत्र करण्याची पद्धत इतर तणनाशकाप्रमाणेच आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं तणनाशक मारत असाल, मग त्याच्यामध्ये मीरा 71 असेल, टॉपर असेल, राऊंडअप असेल, यासारखंच हेही तणनाशक त्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये फवारायचं आहे. कुठल्याही प्रकारचं तण असू द्या, हे कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी हा फॉर्म्युला कसा बनवायचा अगदी लक्षपूर्वक ऐका. ही माहिती सगळ्यात महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, तुम्हाला इथून पुढे महागडं तणनाशक वापरण्याची अजिबात गरज नाही. घरातील दोन वस्तू विशेष पद्धतीने एकत्र करून पंपात घेऊन जर का त्याची फवारणी केली तर कुठल्याही प्रकारचं तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या घराभोवती तण असू द्या, ते अजिबात दिसणार नाही. 3 ते 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याची काळजी तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं आहे. सोबतच शेतकऱ्यांसाठी 4 प्रकारच्या सूचना आहेत. ह्या सूचना उपाय करण्याच्या अगोदर पाळणं हे अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा तुमचं तण तर मरेलच, परंतु तुमच्या पिकावर देखील याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. हे जे काय घरगुती आणि जालिम तणनाशक बनवण्यासाठी दोन वस्तू लागतात, त्यातली पहिली जी काय वस्तू लागते ती प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध असते. अर्थात दुसरी जी काय वस्तू आहे ती प्रत्येक शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी उपलब्ध असतेच असते. आता ह्या दोन वस्तूंचं जे काय प्रमाण आहे ते बनवायचं कसं आणि हे मारायचं कसं हे आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. शेवटी 4 सूचना आहेत, या सूचना ऐकल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, नाहीतर उपाय होण्याऐवजी अपायच जास्त होईल. अगदी 2 ते 5 रुपयामध्ये हे तणनाशक त्या ठिकाणी तयार होतं आणि विकतच्या तणनाशकापेक्षा 10 पट याच्यामध्ये त्या ठिकाणी पॉवर असते. आता यासाठी पहिली गोष्ट लागते ती म्हणजे मीठ. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणाल मीठ तर प्रत्येकाच्या घरी त्या ठिकाणी उपलब्ध असतं. ते जे मीठ असतं ते मीठ जेवण बनवण्यासाठी त्या ठिकाणी लागत असतं, परंतु हे ते मीठ नाही. हे जे काय मीठ आहे हे मोठं मीठ असतं, याला आपण खडा मीठ किंवा जाड मीठ त्या ठिकाणी असं म्हणतो. तुमच्याकडे या मिठाला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. हे जे काय मीठ आहे ते तुम्हाला लागणार आहे 300 ग्रॅम, अगदी लक्षपूर्वक ऐका. आणि दुसरी गोष्ट यासाठी लागणार आहे ती म्हणजे युरिया. आता मीठ आणि युरिया यांना एक विशेष प्रमाणात घेऊन ती फवारणी याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आता याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला असं करायचं आहे की बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे त्या ठिकाणी 15 लिटरचा पंप असतो. आता 15 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला हे जे काय प्रमाण घ्यायचं आहे जाड मिठाचं, ते जाड मिठाचं प्रमाण घ्यायचं आहे 300 ग्रॅम आणि याच्यामध्ये युरियाचं जे काय प्रमाण घ्यायचं आहे ते 15 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे आता 150 ग्रॅम. आता ह्या ज्या काय दोन वस्तू आहे त्या पाण्यामध्ये व्यवस्थित त्या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिक्स करण्याच्या अगोदर तुम्हाला जर काही शंका जर वाटत असेल तर याचं जे काय आहे मिठाचं आणि युरियाचं हे तुम्ही त्या ठिकाणी वजन करून घेऊ शकता. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे 15 लिटरचा नाही पण 20 लिटरचा पंप असेल. आता 20 लिटरच्या पंपासाठी सुद्धा तुम्हाला हेच प्रमाण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला सूचना अशी आहे की तुम्ही बऱ्याचशा वेळा तणनाशक किंवा इतर कुठलंही औषध हे त्या ठिकाणी मारलं असेल, परंतु हे तणनाशक मारण्याची जी काय पद्धत आहे ती आता त्या ठिकाणी थोडीशी वेगळी आहे. आता याच्यावरती फार अभ्यास त्या ठिकाणी आता झालेला आहे. ह्या अभ्यासामध्ये त्या ठिकाणी असं लक्षात आलंय की हे तणनाशक मारल्याच्या नंतर 85 ते 90% रिझल्ट याच्यामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. आता याच्यामध्ये नेमकं मीठ आणि युरिया मारून असं काय वेगळं होणार आहे असं तुम्ही म्हणताल, पण युरिया आपण जनरली कधी वापरतो, ज्यावेळेस आपल्या झाडाची वाढ करायची असते त्यावेळेस आपण युरिया त्या ठिकाणी वापरतो. आणि या युरियामध्ये जर मीठ मिसळलं जर गेलं तर एका प्रकारची रिॲक्शन तयार होते आणि हे जे काय मिश्रण आहे हे कुठल्याही झाडावरती जर पडलं तर त्यांची अन्न बनवण्याची जी काय प्रक्रिया असते, ज्याला आपण प्रकाश संश्लेषण असं म्हणतो, ती प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्णपणे थांबून जाते. आणि ही प्रक्रिया जर का एकदा थांबली तर त्या झाडाला अगदी गुदमरल्यासारखं होतं. अर्थात प्रकाश संश्लेषण क्रिया बंद जर झाली तर अन्न तयार करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी होत नाही. आणि कितीही भयानक आणि कितीही जालिम त्या ठिकाणी गवत असू द्या, मग त्या ठिकाणी गाजर गवत असेल, काँग्रेस असेल, लवाळा असेल, कुरडू असेल, कपाळकुटी असेल, अशा प्रकारचं भयानक गवत जर असेल तर ते अगदी तासांमध्ये त्या ठिकाणी नष्ट होऊन जातं. आता याच्यामध्ये दुसरी सूचना अशी आहे, हे ऐकल्याशिवाय व्हिडिओ त्या ठिकाणी अजिबात बंद करू नका. आता याच्यामध्ये हरळ किंवा लव्हाळी घ्या, यांना खालच्या साईडने त्या ठिकाणी गाठ असते, यांच्या मुळाला एक गाठ असते. त्याच्यामुळं हे जे तणनाशक मारताना आपण वेगाने किंवा प्रचंड प्रेशरने हे तणनाशक त्या झाडांवरती त्या ठिकाणी मारायचं आहे, जेणेकरून हे तणनाशक त्यांच्या मुळांपर्यंत त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि मुळांपर्यंत एकदा गेलं की हे मुळंसुद्धा कुजवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं आणि यामुळं ही हरळ किंवा हे जे काय लवाळ आहे हे पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट होतं. शेतकरी मित्रांनो, आता यातमधील तिसरी जी काय सूचना आहे ती तुम्ही अगदी काटेकोरपणे जर पाळली तर याच्यामध्ये फायदा तुमचाच आहे. आता तुम्ही 300 ग्रॅम मीठ घेतलं, 150 ग्रॅम युरिया घेतला, 15 किंवा 20 लिटर पाण्यामध्ये हे त्या ठिकाणी मिक्स केलं. आता होतं काय की पावसाळ्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी तुम्ही हे मिश्रण जर मारलं तर ते पाऊस आल्यानंतर पटकन ओघळून जातं. तर यामध्ये तुम्हाला अजून एका गोष्टीची ॲडिशन करायचे आहे तो म्हणजे शॅम्पू. आता शॅम्पू म्हणजे आपण केस धुण्यासाठी जो वापरतो तो शॅम्पू. आता शॅम्पू नेमकं काय काम करतो की शॅम्पू हा स्टिकरसारखं काम त्या ठिकाणी करत असतो. हे जे काही औषध असतं ते एकाच ठिकाणी त्या ठिकाणी शॅम्पू वापरल्यामुळे हे चिकटून राहतं आणि त्या तणांवरती त्या ठिकाणी ते व्यवस्थित भिनलं जातं आणि हे भिनलं गेल्यामुळे ही जी काय प्रक्रिया आहे ही पटकन आणि कमी वेळामध्ये त्या ठिकाणी पार पडते, ज्यामुळे तणनाशक जे आहे ते व्यवस्थितपणे त्या झाडांवरती पडतं आणि आपल्याला याचा 100% रिझल्ट त्या ठिकाणी येतो. आता तणनाशक मारताना चौथी जी काही सूचना आहे ती सूचना अशी आहे की तुम्ही हे जे काही तणनाशक आहे हे पेरणीच्या अगोदर जर का मारलं तर हे अत्यंत चांगला रिझल्ट त्या ठिकाणी देतं. तुमच्या शेतामध्ये जर का पीक असेल तर हे तणनाशक मारण्याचं शक्यतो टाळा, कारण याच्यामध्ये जे काय कंटेंट आहे, जे युरिया आहे किंवा जे मीठ आहे हे जे तुमच्या पिकाला त्या ठिकाणी घातक ठरू शकतं किंवा तुमच्या पिकाला त्या ठिकाणी अपाय करणारं ठरू शकतं. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असंही विचारलं जातं आहे की ज्या काँग्रेसला फुलं वगैरे आलेले आहेत किंवा ज्या काँग्रेसची उंची वाढलेली आहे याच्यामध्ये आपण हे तणनाशक वापरू शकतो का? तर होय शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण हे तणनाशक वापरू शकतो, परंतु या तणनाशकाच्या 2 ते 3 फवारण्या आपल्याला याच्यामध्ये त्या ठिकाणी कराव्या लागतील, जेणेकरून हे काँग्रेसचं झाडसुद्धा त्या ठिकाणी मुळासकट आणि फुलासकट त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. आता अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असाही प्रश्न केला जातोय की तुम्ही हे जे काय तणनाशक आहे हे आपण त्या ठिकाणी सोयाबीन पीक म्हणा किंवा आपण जे काय खरीपाला जे काय पीक पेरले आहे याच्यावरती वापरू शकतो का? तर नाही मित्रांनो, हे तणनाशक तुम्ही त्याच्यावरती वापरू शकत नाही. तुमचं तण आणि तण ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी तुम्ही हे तणनाशक त्या ठिकाणी वापरू शकता, कारण की हे तणनाशक बनवायचा कुठलाही शास्त्रीय फॉर्म्युला त्या ठिकाणी आत्तापर्यंत तरी नाही. शेतकऱ्यांच्या आणि शेती अभ्यासकांच्या अनुभवानुसार त्यांनी केलेल्या प्रयोगानुसार आपण हे त्या ठिकाणी ही माहिती त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. त्यामुळे फक्त जिथं गवत आहे अशाच ठिकाणी तुम्ही हा प्रयोग करून पहा. तुम्हाला जर अनुभव आला की तण हे तुमचं 100% मरत आहे तरच हा प्रयोग तुम्ही त्या ठिकाणी घरगुती स्वरूपामध्ये करा, जेणेकरून तुम्ही जे महागड्या तणनाशकासाठी पैसे घालवत आहात ते तणनाशकाचे पैसे तुमचे या ठिकाणी आता वाचणार आहेत.